पुण्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये अजित पवारांच्या विरोधातील रोष संपता संपत नाहीये. काल पुणे जिल्ह्याचे जे उपजिल्हाध्यक्ष असणारे सुदर्शन चौधरी यांनी थेटपणे अजित पवारांवर टीका केल्यानंतर आता त्यांच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणामध्ये भाजप कार्यकर्त्यातून सोशल मीडियावरती व्यक्त व्हायला सुरुवात केली आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवारांना मानणारा गट देखील आता भाजपच्या विरोधामध्ये चांगलाच असंतोष निर्माण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत हे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, अजितदादांचे हे सगळे समर्थक आहेत. अ, अशा प्रकारे अजित पवारांवर टीका केली जाते सोशल मीडियावरती. आता भाजप कार्यकर्ते येत आहेत, अजित पवारांवरती टीका जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते.
अ, खरं तर मी यांना आठवण करून देईल की आपण महायुतीमध्ये एकत्रित आहोत, आपण महायुतीचे पदाधिकारी आहोत, त्याच्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी फूट पडेल किंवा असंतोष निर्माण होईल असं वक्तव्य करू नये. वरिष्ठ नेते अजितदादा असतील, Devendra Fadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील, ते त्यांच्या पातळीवरती जे काही निर्णय घ्यायचे असतील ते घेतील, परंतु कार्यकर्त्यांनी बोलताना जरा तारतम्य बाळगलं पाहिजे. आपण कोणत्या व्यक्तीवरती बोलतोय आणि त्या व्यक्तीवरती बोलताना आपली पात्रता आहे का, आपली योग्यता आहे का, आपलं कर्तृत्व कर्तृत्व काय आहे, आपण उगाच आबाळाला हात टेकवायचा प्रयत्न करू नये. राहिला विषय सुदर्शन जगदाळेंचा, तर कालच्या मीटिंगमध्ये तिथले माजी आमदार राहुल कुल उपस्थित होते. तर राहुल कुलांना काय वाटतं, राहुल कुलांचं समर्थन आहे का? राहुल कुलांनी सुदर्शनला थांबवलं का नाही ह्या गोष्टी बोलताना? राहुल कुलांनी याचं उत्तर द्यावं, नाही तर येणाऱ्या काळात आम्ही राहुल कुलांना याचा जाब विचारणार आहोत.
पण तो विषय तो विषय काल तिथे कुठेतरी थांबेल असं वाटलं होतं, पण सोशल मीडियावरती अगदी उपऱ्यांना घेतल्यानंतर काय होतं अशा प्रकारे जे आहेत ते सोशल मीडियावरती पोस्ट भाजप कार्यकर्त्यांकडून केले जात आहेत.
विकासाचा वादा, शब्दांचा पक्का, म्हणजे महाराष्ट्राचा दादा आमचा अजितदादा. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मीडियावाल्यांना की आज जर दादांचा फोन जरी बंद असला तरी राज्यामध्ये त्याची चर्चा होत असते आणि आपण सर्व मीडिया त्याची दखल घेत असता, बरोबर. आज खरं तर आपल्या माध्यमातून मी सुदर्शन चौधरी यांचा जाहीर निषेध करतो, कारण खरं तर यांनी दादांविषयी बोलताना खरं तर आत्मपरीक्षण करावं लागत होतं की आपण महायुतीमध्ये आहोत, आपल्याला तोंड दिलंय म्हणून काही आपण बोलत बसायचं असं होत नाही. आम्हाला पण तोंड आहे, आम्हाला पण पाहिजे ते बोलता येईल. इथून पुढे देखील अजितदादा राज्याचे नेते आहेत, महायुतीचे नेते आहेत, यांच्यावर जर अशा खालच्या पातळीवर जाऊन जर असं कोण वक्तव्य करत असेल तर युती धर्म देखील आम्ही बाजूला ठेवून जशा तसं उत्तर देण्याची भूमिका आम्ही सर्व पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आदरणीय शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच घेऊ. आणि माझं एक महायुतीतील भाजपातील Devendra Fadnavis साहेबांना देखील सांगणं आहे की साहेब, जो हा चौधरी काही दादांविषयी खालच्या पातळीवर जाऊन आपल्या कोर कमिटीच्या मीटिंगमध्ये बोलला, नक्की याचा बोलता धनी बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण प्रामुख्याने शोधलं पाहिजे. आज आपण पाहतोय की दादांवर बोलले की तो व्यक्ती सोशल मीडियात
प्रसिद्धी मिळते म्हणून प्रसिद्धी मिळते.
प्रसिद्धी मिळवण्यासाठी पुढे येतोय.
पण आता विषय असा आहे की नेमका फायदा कोणाला कोणाचा झाला ह्याच्यावरून हा सगळा वाद आहे की भाजपला हवं ते यश जे आहे ते मिळलं नाही निवडणुकांमध्ये आणि तो ते दादांमुळे झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
आज तुम्हाला नक्कीच महायुतीच महायुतीला दादांचा दादांचा नक्कीच फायदा राज्यात झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आज तुम्ही पाहताय ज्या वेळेस पुणे महानगरपालिकेचे उमेदवार महायुतीकडून मुरलीधर अण्णा मोहोळ यांना उमेदवारी दिल्यानंतर आमचे नेते आदरणीय अजितदादांनी सर्व पुणे शहरातील पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, या सर्वांची एकत्रित मीटिंग घेऊन महायुती धर्म कसा पाळायचा अशा एक एकदम चांगल्या पद्धतीने सूचना त्या त्यावेळेस दादांनी बैठकीच्या दरम्यान आम्हा सर्व का पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत.
पण फायदा आता आपण मग अजितदादांचा फायदा भाजपला झाला की भाजपचा फायदा अजितदादांना झाला?
साधं सरळ उदाहरण आहे, पुण्यामध्ये महायुतीचे उमेदवार होते मुरलीधर होते मुरलीधर मोहोळ. त्यांचं काम राष्ट्रवादीने इथं जोरात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना चांगल्या पद्धतीचं लीड भेटलेलं आहे आणि ते विजय झालेले आहेत. सुदर्शन जगदाळे जिथं राहतात, शिरूर, सुदर्शन चौधरी जिथे राहतात त्या शिरूर लोकसभा मतदारसंघ, तिथं आमचे उमेदवार होते महायुतीचे आढळराव पाटील, ते का नाहीत निवडून आले?
काम केलं नाही, आरोप आहे तुमचं काम केलं नाही,
सरळ सरळ आरोप आहेत. सुदर्शन चौधरींनी त्यांचा बूथ दाखवावा, त्यांच्या बूथवर किती मतदान झालं आणि किती मतदान हे राष्ट्रवादीला आणि किती मतदान शरद पवार गटाला पडलं हे त्यांनी सांगावं.
मग भाजपसोबत येण्याचा फटका बसला.
बसला.
मग काय वेगळं पाऊल घेतलं पाहिजे का दादांना? आता सांगितलं सांगणार की नाही का?
दादा ठरवतील ना जे काय पाऊल घ्यायचंय ते.
बर
आमचा कार्यकर्त्यांचं फक्त एकच काम आहे की नेत्यांच्या बरोबरीने कामं करत राहायची, नेत्यांनी आपल्यावर जी जबाबदारी टाकली ती पूर्णपणे पार पाडायची. फक्त यात प्रॉब्लेम असा आहे की सुदर्शन चौधरी जे आहेत त्यांनी बोलायचं म्हणून काही बोललं नाही पाहिजे. आपण कोणाबद्दल बोलतो, आपलं जेवढं वय आहे ना तेवढं त्या माणसाची राजकीय कार्यकर्ते.
नाही ते सगळं ठीक आहे, पण केवळ सुदर्शन चौधरीच नाही ना, सुदर्शन चौधरी फक्त निमित्त ठरले. त्यानंतर भाजपकडून मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती कार्यकर्ते बाहेर येऊन मत व्यक्त करतायत.
आपण जर पाहिला बघितलं तर पुण्यात भाजपचा उमेदवार होता, शिरूरमध्ये आढळराव पाटील हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते, बारामतीतून सुनेत्रा वहिनी होत्या. जर आपण कालची बाईट पाहिली जिथं सुदर्शन चौधरी यांनी जे वाचाळ वक्तव्य केलं आहे, तर सुदर्शन चौधरीला कोणीतरी जाऊन सांगितलं नाही का की राहुल कुल हे दौंडमधनं येतात, दौंडमधनं जर कमी लीड भेटत असेल, आपला उमेदवार तिथलाही पडत असेल, शिरूरमधलाही पडत असेल, म्हणजे तुम्ही म्हणताय की भाजपला राष्ट्रवादीचा फटका बसला, उमेदवार तर आमचे दोन पडले, तुमचा उमेदवार बहुमताने निवडून आला. तुमचा आम्ही हे नाही म्हणत की हा तुमचा उमेदवार आहे, हा महायुतीचा उमेदवार आहे, हा आमचा उमेदवार देखील आहे ना. मग जर तुम्ही आत्मनिरीक्षण करायचं असेल तर भाऊ पहिले तुम्ही स्वतःच्या घरात वाकून बघा की तुम्ही महायुतीचा धर्म कुठं पाळलाय, त्याचा फटका किती बसलाय, कुठं बसलाय, त्याच्यानंतर तुम्ही दा दादांना बोलावा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. आणि आता आता जर का अशाच पद्धतीने टीका जर का सुरू राहिली तर दादा समर्थक म्हणून काय भूमिका असणार?
जशा तसं उत्तर आम्ही देणार, महायुती धर्म हा बाजूला ठेवणार.
हा
मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस लोकसभेला महायुती सामोरे जात असताना पुणे शहरातून महायुतीचा मुरलीधर अण्णा मोहोळ उमेदवार होते, बारामती लोकसभा मतदारसंघातून आद आदरणीय सुनेत्रा वहिनी होत्या, शिरूर लोकसभा मदा मतदारसंघातून अमोल कोल्हे होते आणि महायुतीचे शिंदे गटाचे पिंपरी चिंचवड ह्या भागातून मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी खांद्याला खांदा लावून महायुती आघाडीचं काम त्या ठिकाणी केलं आणि तो तो त्या त्या ठिकाणचा मतदारसंघातला उमेदवार निवडून आणण्या आणण्याचा महत्त्वाचा वाटा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी.
आहे, आहे. दादांचा वाटा आहे असं आपलं म्हणणं आहे, परंतु दादांवर टीका होते, अशीच टीका सुरू राहिली तर कार्यकर्ते म्हणून कसं उत्तर देणार?
नाही, आता वेळ आलेली आहे. Devendra Fadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजितदादा हे वरिष्ठ लेवलच्या नेत्यांनी एकत्रित बसणं आणि याच्यावरती निर्णय घेण्याची आता वेळ आलेली आहे. जर हे असंच चालू राहिलं तर आम्हीही गप्प बसणार नाही. Devendra Fadnavis आंना माझी कळकळीची विनंती की तुम्ही आता तुमच्या कार्यकर्त्यांना आवर घाला, नाहीतर दादांच्या कार्यकर्त्यांना आवर घालणं तुम्हाला येणाऱ्या काळात कठीण जाईल.
नक्कीच, तर हा सज्जड दमच इशाराच आहे कार्यकर्त्यांच्या वतीने दिला गेलेला आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये भाजपचे कार्यकर्त्यांना शांत करण्यासाठी वरिष्ठ नेते यशस्वी होत आहेत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.